पावसाच्या सरीत वातावरण गरम, सोशल मीडियावर निवडणुकीच्या अफवांचा पाऊस. राज्यात हलका पाऊस सुरू असताना आकाशातून नाही तर सोशल मीडियातूनच तारखांचा पाऊस कोसळला आहे. 6 नोव्हेंबरला निवडणुकीची घोषणा, 3 आणि 9 डिसेंबरला मतदान, 11 डिसेंबरला मतमोजणी, एवढं सगळं ठरवून जणू निवडणूक आयोगाचा ऑफिसच व्हॉट्सॲपवरच आहे असा प्रकार सुरू आहे. या अफवांच्या पोस्ट पाहून इच्छुक उमेदवारांनी मोबाईल चार्जरपेक्षा जास्त चार्ज होऊन फोनाफोनी सुरू केली. कार्यकर्त्यांनी प्रचारगाणी रील तयार करायला सुरुवात केली. मतं दे माझ्या भाईला, एकाने तर हद्दच केली. पोस्ट पाहून म्हणे आपल्या घरात आचारसंहिता लागू केली. घरातल्या बायकोला म्हणाला, आता खर्च बंद, आचारसंहिता आली. शहरभर या संभाव्य तारखांवर चर्चा रंगल्या आहेत. चहाच्या टपरीवर कोणी म्हणतो घोषणा पुढच्या सोमवारी, तर बाजूला दुसरा म्हणतो अरे रे, ती फेक पोस्ट होती. पण पुढचा मग गंभीर चेहऱ्याने म्हणतो फेक नसलं तरी फेकच आहे. या अफवांच्या सरीत प्रत्येक गट आपली छत्री सांभाळतोय. काहींनी प्रचाराचे जोडे झटकलेत तर काहींनी अजून स्लीपरच घट्ट बांधले नाहीत. राजकारणात पाऊस, अफवा आणि चर्चा या तिन्ही गोष्टी कधीही थांबत नाहीत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. पावसाच्या सरीने थोडं वातावरण गार झालं असलं तरी या निवडणुकीच्या अफवांनी राजकीय पारा 40 डिग्रीवर नेऊन ठेवला आहे. शेवटी एकच निष्कर्ष, घोषणा कधी होईल माहिती नाही, पण अफवांचा प्रचार मात्र जोमात सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.